ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदरनगर. महाराष्ट्राच्या मातीतील एका छोट्याशा गावात वसलेली ही शाळा आज जगासमोर एक आदर्श बनली आहे. या शाळेने T4 एज्युकेशनचा वर्ल्ड बेस्ट स्कूल हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकून आपल्या जिद्दीची आणि दूरदृष्टीची कहाणी जगासमोर मांडली आहे. नमस्कार, मी रुद्र देशमुख Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. काही वर्षांपूर्वी ही शाळा केवळ एक इमारत होती.
दोन मोडकळीला आलेल्या खोल्या सोडल्या तर शाळा म्हणून तिथं कुठलंही चिन्ह नव्हतं.
पण जेव्हा वारे गुरुजी येथे रुजू झाले तेव्हा त्यांनी पाहिले एक मोठे स्वप्न, आपल्या मुलांना जागतिक दर्जाचं शिक्षण देण्याचं. गुरुजींनी हे स्वप्न ग्रामस्थांच्या समोर ठेवलं. गावातील लोकांनी ही शाळा आपली आहे हे सूत्र स्वीकारलं आणि शाळा उभारणीसाठी सामूहिक प्रयत्न सुरू झाले. श्रमदान, लोकवर्गणी आणि सामूहिक जबाबदारी या त्रिसूत्रीवर जालिंदर नगरच्या शाळेचा कायापालट झाला. गावाने केवळ पैसेच नाही तर आपला वेळ आणि ऊर्जा शाळेला दिली. बघता बघता जुनी इमारत बदलली आणि विद्यार्थ्यांना शिकण्याची ओढ लागेल असे सुंदर आणि सुरक्षित वातावरण तयार झाले. मात्र खरी क्रांती झाली ती शिक्षणाच्या पद्धतीत. इथल्या शिक्षकांनी तंत्रज्ञानाची कास धरली. प्रकल्प आधारित शिक्षण आणि खेळातून शिक्षण यावर भर दिला गेला. इथे अभ्यास म्हणजे केवळ पाठांतर नाही, तर स्वतः प्रयोग करून पाहणे आणि अनुभवातून शिकणे आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला आणि सर्जनशीलतेला नवी दिशा मिळाली. या बदलांचे परिणाम लवकरच दिसू लागले. विद्यार्थी मोठ्या आत्मविश्वासाने बोलू लागले. त्यांचे शैक्षणिक गुण वाढले आणि ही प्रगती जगाच्या नजरेत भरली. आणि अखेरीस T4 एज्युकेशनच्या वर्ल्ड बेस्ट स्कूल या मानाच्या पुरस्कारावर जालिंदर नगरच्या शाळेचे नाव कोरले गेले.
Zephyr School, Jalandhar Jalandhar.
हा सन्मान केवळ शाळेचा नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक सरकारी शाळेसाठी एक प्रेरणा आहे. वारे गुरुजींचे समर्पण, ग्रामस्थांची अविचल साथ आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीने हे यश मिळवले आहे. जालिंदरनगरने सिद्ध केले की जिथे सामूहिक इच्छाशक्ती असते तिथे मोठी उद्दिष्टे गाठणे शक्य आहे. एका छोट्याशा सरकारी शाळेने वर्ल्ड बेस्ट बनण्याचा जो प्रवास केला आहे तो केवळ एक प्रवास नाही तर उज्ज्वल भविष्याची नांदी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शाळेला शुभेच्छा द्यायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा.